तू गुळ मनभर, मी तीळ कणभर, तू पतंग आकाशी, मी दोर मातीशी, तू लाडू सोनेरी, मी हलवा काटेरी, तू संक्रांत साजरी, मी किंक्रांत लाजरी. तुझ्यातील तू माझ्यात संक्रमित होऊ दे, माझ्यातील मी तुझ्याने नवरूप होऊ दे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. मकर संक्रांत म्हणजे पतंगांची मज्जा आणि तिळगुळांचा गोडवा. मार्गशीर्ष महिन्याची गोड गुलाबी थंडी, प्रसन्न आणि आल्हाददायक अशा वातावरणात येणारा सण मकर संक्रांत होय. पतंगांची मज्जा, तिळगुळांचा गोडवा घेण्यासाठी पतंग, मांजा आणि तिळगुळ खरेदी होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. नाशिक शहरातील रविवार कारंजा या ठिकाणी असलेलं पवन पतंगवाले या दुकानात होलसेल दरात मकर संक्रांतीसाठी पतंग, मांजा आणि तिळगुळ विक्री होत असल्यामुळे या ठिकाणी पतंग, मांजा आणि तिळगुळ खरेदी करण्यासाठी नाशिककरांची झुंबड उडाली. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना पवन पतंग दुकान मालक सुनील तांबोळी यांनी दिली.
नमस्कार, सुनील तांबोळी, पवन पतंगवाले, रविवार कारंजा. आपल्या भारतातील पतंग उत्सव हा मकर संक्रांत हा 15 जानेवारी सोमवारी हा सण साजरा होत आहे. आणि पतंग त्या मकर संक्रांतीसाठी जे पतंगीचा जो पतंग उत्सवासाठी पतंग हा आपल्याकडं आपल्या दुकानामध्ये रामपूर, सुरत, अहमदाबाद, येवला या ठिकाणी ज्या प्रसिद्ध पतंगी आहे ते आपण सगळे या आमच्या दुकानात विक्रीकरता आम्ही आणलेले आहे. आणि पतंगीसाठी लागणारा जो दोरा असतो तो सुरतहून आणलेला सुरती दोरा, बरेलीहून आणलेला बरेली दोरा, UPतला प्रसिद्ध बरेलीतला पांडा 9 तारी, 12 तारी, 16 तारी असे आपल्याकडे विविध प्रकारचे दोरे आपण दुकानात विक्रीकरता आणण्यात आलेले आहे. तरी आपल्या नाशिककरांनी पतंगीसाठी आणि मांजाकरिता जर आमच्या दुकानाला भेट द्यावी आणि आमच्याकडचे जे विविध प्रकारचे पतंगी आहे, शोच्या पतंगी आहे, उडवण्यासाठी पतंगी आहे, फॅन्सी पतंगी आहे, येवल्याच्या धोबी पतंगी आहे, यांचा तुम्ही एकदा येऊन नाशिककरांनी पाहून आपण त्यांना प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती. हां, नाशिक लोकशाही हे जे वृत्तवाहिनी आहे पेपर, यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आज 20 वर्षापासून, म्हणजे आमचा व्यवसाय तर आज 40 वर्षाचा आहे, पण आम्हाला त्यांनी 20 वर्षापासून त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आमच्या जे काही मालाचा प्रकार आहे हा गिऱ्हाईकांपर्यंत त्यांनी पोचवला वृत्तवाहिनीच्या माध्यमातून. त्यांनी नाशिककरांना या नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि या मकर संक्रांतीला सुद्धा आपल्या नाशिककरांना हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.